निवडणुकीमध्ये हा मनसेला धक्का. संतोष धुरी हे आता भाजपामध्ये गेलेले आहेत. त्यांनी नुकताच हा प्रवेश केला, त्या दरम्यानची आपण हे दृश्य बघतोय. अमित साटम आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश पार पडलाय. संतोष धुरींनी हा नुकताच भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी श्री संतोष धुरी, वरळी विधानसभा क्षेत्राचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग प्रमुख तसेच महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे महाराष्ट्राचे सरचिटणीस हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांचे मी भारतीय जनता पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. गेल्या अकरा वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या प्रकारचा विकास या मुंबई शहरामध्ये, मुंबई नगरीमध्ये घडवून आणलेला आहे, क्रांतिकारक अशा प्रकारचे परिवर्तन या मुंबई शहरात घडवून आणलेले आहे. त्यामध्ये अटल सेतू, मेट्रो, कोस्टल रोड आणि ज्या विधानसभा क्षेत्राचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संतोष धुरी प्रमुख होते, त्या वरळीतल्या बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे साठ फुटाचं त्याच दक्षिण मुंबईमध्ये घर निर्माण करून देण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. आणि वरळीतल्या दक्षिण मुंबईतल्या मराठी माणसाला त्या दक्षिण मुंबईतून हद्दपार होण्यापासून रोखण्याचं काम हे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. आणि ज्या मराठी माणसासाठी इतकी वर्ष संतोष धुरीजी लढत होते, ज्या हिंदुत्वासाठी संतोष धुरीजी लढत होते, ते कार्य भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होत असताना भारतीय जनता पक्षाच्या कार्यावर प्रभावित होऊन आज त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तसेच या ठिकाणी मुंबई शहरामध्ये हिंदुत्वाचा भगवा रंग हा टिकला पाहिजे, मुंबई शहराचा रंग हा बदलू दिला गेला नाही पाहिजे. आणि जर अशा प्रकारच्या काही जिहादी आतंकवादी ताकदी शक्ती जर मुंबई शहराचा ताबा घेऊ इच्छितात तर त्या लढाईमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये सामील होऊन अशा प्रकारच्या सर्व आतंकवादी, जिहादी, देशविरोधी शक्तींविरुद्ध लढण्यासाठी आणि हिंदुत्वाचा भगवा झेंडा हा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फडकवण्यासाठी संतोष धुरीजी यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
काय सांगाल? हिंदी में जानना चाहते हैं सर.
नमस्कार सगळ्यांना, जय श्रीराम. आज सन्माननीय अमितजी साटम आमचे मित्र आणि आता पक्षाचे अध्यक्ष, आपलं मुंबई प्रदेश अध्यक्ष अमितजी साटम आमदार यांच्या नेतृत्वाखाली मी या पक्षामध्ये आज प्रवेश करतो आहे. शिरदनकर साहेब, शिरवडकर साहेब, तसेच आमचे नगरकर साहेब, कर्जतकर साहेब यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये माझा आज प्रवेश झाला असं मी जाहीरपणे सांगतोय. ज्या पक्षाच्या बरोबर आम्ही होतो, जसं अमितजींनी सांगितलं, आता दोन हजार सात साली ज्यावेळेला पक्ष स्थापना झाली तेव्हापासून शिवसेनेमधून आम्ही सन्माननीय राजसाहेबांबरोबर आम्ही सगळे जे चाहते होतो, विद्यार्थी सेनेवाले होते, सगळे होते, जे साहेबांचे चाहते होते, ते सन्माननीय राजसाहेबांबरोबर आम्ही बाहेर पडलो. पहिले आम्ही शिवसेनेमध्ये होतो, नंतर मनसेमध्ये आम्ही आलो आणि मनसेचं कार्य आम्ही पुढे चालू ठेवलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनंतर मध्ये आम्ही नगरसेवक झालो, पहिले शाखाध्यक्ष झालो, नगरसेवक झालो, विविध पदं भूषवली. आम्ही एका झेंड्याखाली होतो, आमचं रक्त भगवं आहे. शिवसेनेमधून आलेलो आहोत आम्ही. आज आम्ही मनसेमध्ये आलो. मनसेमध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीने आता जी युती चालू झालेली आहे, जे हिरव्या लोकांशी जे जॉईन झालेली लोक, त्यांच्यामुळे त्यांच्यातलीच लोक जी तुटून गेलीत, दुस- त्यांनी दुसरा पक्ष स्थापन केला, अशा लोकांनाच साहेबांनी जवळ केलं आणि त्या लोकांना जवळ केल्यानंतर त्या लोकांना लोकांनी पूर्णपणे त्या पक्षाचा ताबा घेतला, पूर्णपणे ताबा घेतलेला आहे. पूर्ण आमचा पक्ष साहेबांनी सरेंडर केलाय त्यांना. आज तुम्ही बघितलं असेल की आम्हाला म्हणजे ज्या सीट दिल्या आहेत, अशा सीट दिल्या आहेत, दिसायला आकडा बावनचा आहे, पण ज्या सीट दिलेल्या आहेत त्या सीट तुम्ही जर बघितल्या तर त्यातल्या सात ते आठ सीट येतील की नाही शंका आहे. कारण ज्या सीट आम्हाला पाहिजे होत्या त्या सीट तर आम्हाला दिल्या नाहीत आणि अशा सीट दिल्या आहेत की तिकडे त्यांच्याकडे उमेदवार नव्हते, त्यांच्याकडे नगरसेवक होते तिकडे, पण त्यांची नावं खराब होती म्हणून त्यांनी त्या सीट पण आम्हाला द्यायला हे केलं, तयार झाले. माहीम, दादर, वरळी, शिवडी, भांडूप या ठिकाणी ज्या ठिकाणी आमच्या सीट म्हणजे जिकडे मराठी माणसाचा टक्का जास्त आहे, ज्या ठिकाणी आमची ताकद जास्त आहे, तिकडे आम्ही दोन दोन सीट मागितल्या, तिकडे आम्हाला एक सीटवर त्या लोकांनी हे केलेलं, बोळवण केली आमची आणि पूर्णपणे त्यांना पाहिजे त्या सीट त्यांनी दिलेल्या आहेत.
माझे तुम्ही काहीतरी मध्ये बातमी लावलेली होती एकशे चौऱ्याण्णव मला दिला नाही म्हणून मी गेलो, नाराज झालो वगैरे, हा विषयच नव्हता. ज्या वेळेला मी चर्चा केली आमच्या नेत्यांशी की तुमचं घोडं कुठे अडते, तेव्हा त्यांनी सांगितलं की एकशे ब्याण्णव वर आणि एकशे नव्वद वर. मी बोललो एकशे ब्याण्णव आणि एकशे नव्वद वर मला कळलं नाही, आपल्याला प्रत्येक विधानसभेमधून दोन सीट देणार आहेत तर कुठे अडते? नाही, एकशे चौऱ्याण्णव मिळते आपल्याला, पण आपल्याला एकशे ब्याण्णव आणि एकशे नव्वद महत्वाची आहे. बोलो हरकत नाही, एकशे नव्वद घ्या, एकशे ब्याण्णव घ्या, काय करायचं ते करा, मला मोकळं करा, चला. मी ह्या भाषेमध्ये त्यावेळेला सन्माननीय सरदेसाई साहेबांना पण सांगितलं, हरकत नाही, दोन वॉर्ड ते घ्या, परंतु ते पण नाही झालं. मिळाला कुठला एकशे ब्याण्णव, जिकडे प्रकाश पाटणकर म्हणून जे दोन वेळा नगरसेवक होते त्यांचा वॉर्ड तिकडनं त्यांच्याकडनं काढून घेण्यात आला आणि तो वॉर्ड म्हणजे त्याच्यावर पण अन्याय झाला. ठीक आहे, हरकत नाही. आता पुढचे महत्वाची गोष्ट अशी होती की आम्हाला या चर्चेमध्ये, मी तर काही नेता नाहीये, मला या चर्चेमध्ये सहभागी नाही केलं, मला कुठल्याही प्रकारचा राग नाही, मला सीट नाही दिली, मला कुठल्याही प्रकारचा राग नाहीये, कारण साहेबांनी आम्हाला भरपूर दिलं. परंतु आमचे नेते संदीपजी देशपांडे यांना कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारच्या चर्चेमध्ये सहभागी केलं नाही, कुठेही त्यांना घेतलं गेलं नाही. त्याच्यानंतर ज्या वेळेला विचारणा करण्यात आली त्यावेळेला आम्हाला असं कळलं की वरून असा तह झालेला आहे की त्या तहामध्ये दोन किल्ले सरेंडर केले आहेत साहेबांनी, एक संतोष धुरी आणि एक संदीप देशपांडे. हे दोन किल्ले आमचे सरेंडर केलेले आहेत. म्हणजे काय केलं की तिकडनं बांद्रावरून सांगण्यात आलं, वांद्र्याच्या बंगल्यावरून सांगण्यात आलं की हे दोन दोघं जण कुठेही दिसले नाही पाहिजेत, कुठल्याही चर्चेमध्ये दिसले नाही पाहिजे किंवा कुठल्याही उमेदवार म्हणून कुठेही दिसले नाही पाहिजे. देशपांडे तर काय उमेदवारी करणारच नव्हते, परंतु संतोष धुरी पण कुठे दिसलं नाही पाहिजे, या प्रकारचा तह झाला. आणि हे जेव्हा आम्हाला कळालं त्याच्यानंतर आमची चर्चा झाली, देशपांडे साहेबांना सांगितलं मी, जर असं होत असेल तर बोलो राहण्यात काय अर्थ आहे इकडे. एकतर काँग्रेस बरोबर जाऊन या लोकांनी स्वतःचं रक्त हिरवं केलेलं आहे, आता परत इकडे येऊन आपलं पण रक्त हिरवं करण्याचा प्रयत्न करणार, आपल्याला कुठेही स्थान देणार नाहीत. त्यापेक्षा मी माझा विचार करतो. संदीपजीचं वय मन खूप मोठं आहे, ते खूप सीझन आहेत, त्यांनी सांगितलं तू तुझा तू विचार कर बाबा, मी काय येत नाही. म्हणजे ह्या प्रकारे मी याच्यातून बाहेर पडलो. सन्माननीय देवेंद्रजी फड फडणवीस साहेब यांच्याकडे काल मी गेलेलो, नितेशजी राणे यांनी माझ्याशी मला बोलवून घेतलं, माझी चर्चा केली, मला खूप त्याच्यामध्ये आनंद वाटतोय आणि खूप भरून आलं की का विषय असा आहे की नितेशजी राणे हे सिंधुदुर्गावरना फक्त आणि फक्त माझ्यासाठी आलेत. त्याच्यानंतर माझ्याशी भेट घेतली, त्याच्यानंतर परत सकाळी ते फ्लाय करून ते गेलेत सिंधुदुर्गाला, कारण त्यांचे काहीतरी वॉरंट कॅन्सल करायचं होतं दुसऱ्या दिवशी काल. त्याच्यानंतर परत काल आलेत आणि त्याच्यानंतर देवेंद्रजीकडे घेऊन गेले मला आणि तिकडे माझी चर्चा झाली साहेबांबरोबर, खूप चांगली चर्चा झाली. आणि त्यानंतर मी निर्णय घेतला की आपण प्रवेश करायचा. देवेंद्रजींनी सांगितलं की आमचे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे तुम्ही जा, मुंबईचे अध्यक्ष अमितजी साटम आमदार यांच्याकडे जा आणि तुम्ही तिकडे प्रवेश घ्या. त्याप्रमाणे मी इकडे आज आलो आहे आणि मी आज इकडे प्रवेश केला.
अ, संतोषजी,
अ, संतोषजी, तुम्ही सांगताय की रक्त हिरवं, अ, तुम्ही संदीपजी तुमचे नेते वारंवार उल्लेख करतायत, तुम्हाला तुमचं रक्त हिरवं होऊ द्यायचं नव्हतं, मग मित्राचं रक्त आता तिकडे हिरवं होत आहे, हे चालणार आहे का तुम्हाला?
मी तुम्हाला सांगितलं की त्याचं मन मोठं आहे, त्याचं मन खूप मोठं आहे, तो त्याचा निर्णय घेईल, पण माझं मन तेवढं मोठं नाहीये म्हणून मी हा निर्णय घेतला.
अ, पक्षाच्या भूमिका वारंवार तुम्ही मांडलेल्या होत्या, अनेक आंदोलनं केली होती. भोंग्याचं सगळ्यात मोठं आंदोलन होतं, ते तुम्ही दोघांनी लीड केलं होतं. तेव्हा पक्षासाठी अ, अनेक गुन्हे तुम्ही अंगावरती घेतले होते आणि अशा वेळी जी सुकर वेळ होती, ज्या ठिकाणी तुम्हाला निवडणुकीच्या ह्या सगळ्या प्रक्रियेत सामील करून घेणं गरजेचं होतं, त्यावेळी घेतलं गेलं नाही, हेच खरं दुःख आहे.
हेच दुःख आहे, खरं दुःख हेच आहे की आम्ही ज्या हिंदुत्वासाठी आम्ही केसेस अंगावर घेतल्या आणि त्याच्यानंतरही आम्हाला जवळजवळ एक ते दीड महिना याच आघाडी सरकारने पळवलं आम्हाला, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि जवळजवळ एक ते दीड महिना आम्ही महाराष्ट्राच्या बाहेर होतो. त्याच्यानंतर आम्ही आलो, आम्हाला इतका त्रास दिला तरी आम्ही या सगळ्या गोष्टी विसरलो, परंतु आम्ही मोठं मन केलं आणि आम्ही विसरलो. पण या लोकांनी आमचे सहा नगरसेवक पळवले, आम्हा लोकांना त्रास दिला, आमच्या लोकांना अविनाश जाधव असतील त्यांना पण त्रास दिला तिकडे ठाण्यामध्ये, सगळ्यांना त्रास दिला या लोकांनी. आणि तरी पण आमच्या साहेबांनी मोठेपणा करून, मोठं मन करून त्याच्यानंतर तिकडे युती घडवून आणली मराठी माणसासाठी. आणि त्याच्यानंतर बघितलंच असेल तुम्ही की यांना यांचा जो बोलतात ना कोतेपणा जो आहे, म्हणजे जसं मला वाटते कोणते हे बोललेले की यांचं मन, उद्धव साहेबांचं मन हे खूप कोत्या मनाचे आहेत ते, त्याप्रमाणे त्यांनी ते दाखवून दिलं आणि त्यांनी काय जे आहे ते करून दाखवलं की त्यांनी सांगितलं की हे दोघं कुठेही दिसले नाही पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही कुठेही दिसत नाहीये पिक्चरमध्ये, ना संदीपजी दिसत आहे ना मी दिसत आहे. त्याच्यामुळे जे चेहरे आमचे महत्वाचे जे चेहरे आहेत, म्हणजे जसे अनिजा माजगावकर असेल, हिला तिकीट नाकारण्यात आली, असे भरपूर चेहरे जे आहेत त्यांना तिकीट नाकारण्यात आली, राहुल चव्हाण असेल, मग भरपूर जे आहेत, आता मी सांगत बसलो तर पूर्ण लिस्ट तिकडे तुम्हाला दिसेल. या लोकांना डावलण्यात आलं ते फक्त आणि फक्त यांच्यामुळे डावलण्यात आलं. जे शिलेदार, म्हणजे आता तुम्ही एक लक्षात घ्या, की ज्या वेळेला हे कार्याध्यक्ष झाले उद्धवजी, त्याच्यानंतर बाळासाहेबांचे जे शिलेदार होते त्यांना जसं लांब करण्याचं काम त्यांनी केलं, मग छगन भुजबळ साहेब असतील किंवा राणे साहेब असतील किंवा सन्माननीय राजसाहेब असतील, या लोकांना जसं या शिलेदारांना लांब करण्याचं काम त्यांनी एकदम सहज केलं, तसंच आता इकडे या पक्षामध्ये ताबा घेऊन आता ते शिलेदार फोडण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतो, असं मला चित्र दिसतंय.
म्हणजे पक्ष संपवण्याचं काम हे आहे का?
तुम्हाला वाटतं का की आवळा देऊन उद्धव ठाकरेंनी मनसेकडून कोहळा काढून घेतलेला आहे?
नक्कीच ना, तुम्ही बघताच आहे ना.
पक्ष संपवायचं काम
पण तुमच्यासोबत राज ठाकरेंनी चर्चा केली नाही का? कारण तुम्ही दोन तीन वेळा शिवतीर्थमध्ये गेला होता तर तुमची नाराजी होती अशा बातम्या आम्ही दाखवल्या.
नाही, नाराजी मी तुम्हाला परत सांगतो, मला मी मला सीट पाहिजेच हा मी कुठेही अट्टाहास धरला नाही आणि मी जर अट्टाहास धरला असता तर मला सीट द्यावीच लागली असती, पण मी अट्टाहास कुठेही धरला नाही या गोष्टीचा.
चर्चा केली की नाही?
तुम्ही असं म्हणाला
उद्धव ठाकरेंबरोबर
नक्की नक्की दहामध्ये हरले साहेब.
असं म्हणालात की साहेबांनी पक्ष सरेंडर केला, नक्की कोणाला सरेंडर केला?
उद्धव साहेबांना उद्धव साहेबांना सरेंडर केलाय, शिवसेनेला सरेंडर सरेंडर केलाय, संजय राऊत साहेबांना सरेंडर केलेला आहे, अनिल परब यांना सरेंडर केलेला आहे.
नेमकी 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 ही ही नेमकी अगतिकता काय आहे की त्यांना पक्ष ठाकरेंना उद्धव ठाकरेंसमोर सरेंडर करावा लागला?
तर आता कसं आहे की बंधुप्रेम आलं असेल आणि कसं आहे की साहेबांचं मन मोठं आहे, त्यांना आता कुठेही म्हणजे या छोट्या मोठ्या गोष्टी, कारण त्या ज्या वेळेला त्यांची चर्चा चालू होती त्यावेळेला मी एका नेत्याकडून ऐकलेलं की, आणि तुम्हीच दाखवलेलं मला वाटतं चॅनलवर पण, की कुठेही जागा वाटपावरून कटुता येऊन दे नको आणि कुठेही विघ्न होऊन दे नको म्हणून या साहेबांचं मोठं मन होतं, त्याच्यामुळे त्यांनी ते केलं, बाबा चला ठीक आहे, तुला कुठली सीट पाहिजे, ही पाहिजे दिली, ह्याचा बळी पाहिजे दिला, तो नको आहे नाही दिला, या पद्धतीने त्यांनी केलं.
दोन नेते जात
कुटुंब वाचवण्यासाठी पक्षाचा बळी दिला गेला असं वाटतं?
नाही नाही, कुटुंब वगैरे ना, म्हणजे दोघं एकत्र आले वगैरे
ठाकरे परिवारासाठी मनसेचा बळी गेला
तसंच समजायचं आता.
राज ठाकरेंनी वेळोवेळी आव्हान केलं होतं, रुसवे फुगवे सोडा, मराठी माणसासाठी एकत्र या, असं त्यांनी आव्हान केलं होतं. तुम्ही तुमच्याच नेत्याचं आव्हान पाळलं नाही का मराठी माणसासाठी?
मराठी माणसांसाठी तुम्ही जर भांडत असाल तर तसे चेहरे पण गेले पाहिजे ना सभागृहामध्ये. तसे चेहरेच नसतील, ज्या सीट न निवडून येणाऱ्या असतील त्या जर तुम्ही देत असाल तर कसं काय होणार? तुम्ही हे वाक्य बरोबर बोलताय की मराठी माणसासाठी मराठीसाठी करताय तुम्ही, पण ते चेहरे जे भांडणार आहे मराठी माणसासाठी, जे जाऊन करणार आहे, ज्यांना अनुभव आहे, त्या लोकांना तुम्ही पुढे पाठवणार नसाल, त्यांना चर्चेमध्ये सहभागी करणार नसाल तर ते हे होणारच आहे ना.
पण हा निर्णय घेणं कसं होतं तुमच्या
तुम्हाला काही मेसेज आलाय का किंवा काही फोन वगैरे तुम्हाला मनधरणी करण्याचा काही प्रयत्न झाला का? कारण की संतोष धुरी
कुठल्याही प्रकारचा नाही, कुठल्याही प्रकारचा नाही.
कुठल्याही प्रकारचा नाही, मनधरणीपणा नाही किंवा कुठलं बोलावणं नाही की तुम्ही या वगैरे. संदीपजीने एक निरोप दिला की साहेबांनी तुला बोलवलंय, त्याच्यानंतर काल बोलवलेलं आणि नंतर निरोप परत आला की उद्याचे कॅन्सल, आजची कॅन्सल झाले, उद्या बोलवणार आहे.
या या सगळ्यामुळे कुठेतरी पक्ष संपवण्यासाठी राज ठाकरे सोबत फिरत नाही असं म्हणायचं की, कारण काल देखील सोबत दौरे करणार होते, मात्र काल देखील सोबत दिसले नाही, त्याच्यामुळे कुठेतरी हे देखील कटुता दिसते आणखी परत इथे.
हे आता तुम्हाला जास्त माहिती माझ्यापेक्षा, तुम्ही लाईन उचलण्यामध्ये एक्सपर्ट आहात.
नाही काय वरळी विरळी भागात वरळी भागामध्ये
बॅनर सगळीकडे दिसतात, त्याच्यावरती राज ठाकरेंचा कुठेही फोटो नाहीये. तुम्ही ज्या प्रकारे बोलता की बंधुप्रेम
आमच्या साहेबांचं मन मोठं आहे.
सर तुम्ही असं म्हणाल सर तुम्ही असं म्हणालात की कुठलाही संपर्क करण्यात आला नाही, हा प्रवेश जरी होतोय या सगळ्या गोष्टी घडताना सुद्धा पूर्वी असं म्हटलं जायचं की ठाकरेंचा म्हणजे मातोश्रीचा आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा संपर्क तुटलाय, तेच मनसेच्या बाबतीत होतंय असं वाटतंय?
नक्कीच. हिंदी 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 करतो.
काय शब्द होते जेव्हा त्यांना समजलं की संतोष धुरी त्यांच्यापासून वेगळा होतो किंवा मनसे होतोय, काय म्हटलं होतं?
त्यांना सोबत कधी आणणार? त्यांना सोबत कधी आणणार?
नाही, हे खूप मोठी म्हणजे गोष्ट ही कठीण होती ती की दोघं आम्ही बाजूला होणं, कारण एवढ्या वर्षाची मैत्री, पक्षाच्या अगोदरपासूनची आमची जी मैत्री, त्याच्यानंतर पक्ष स्थापनेपासूनची आमची मैत्री होती चांगली, आंदोलनात पण होती, कुठल्याही केसेसवर आम्ही दोघं एकत्र जात होतो.
आंदोलनात पण
परंतु ज्या वेळेला हा निर्णय मी त्यांना सांगितला, मी निर्णय की मी मला निर्णय घ्यावा लागणार म्हणून, तेव्हा त्यांनी मला खूप समजवलं की बाबा तसं करू नको म्हणून. त्याच्यानंतर मग शेवटी तुम्ही बघितलं असाल की चार पाच दिवस मी लांब गेलो त्यांच्यापासून, तेव्हा कुठे हा निर्णय मी घेऊ शकलो.
एक शेवटचा प्रश्न घेतो, एक शेवटचा प्रश्न घेतो.
मन मोठं आहे, साहेबांचं मन मोठं आहे, मग तुमच्या तुमच्या मनाचं काय झालं? काय तिथे विचारणा केली नाही का?
अहो, एका ठिकाणी मन मोठं आहे, एका ठिकाणी मन कोतं आहे, त्याला काय करणार? Plus negative is equal to काय होतं, तसं झालं, सगळं निगेटिव्ह झालेलं आहे.
संतोष धुरी, तुमच्यासाठी हा निर्णय घेणं, कारण तुम्ही दोन हजार सात पासून सोबत आहात, किती केसेस घेतल्या, दिवाळीत देखील तुम्ही तुरुंगवास भोगलेला आहे संदीप देशपांडे यांच्यासोबत. हा निर्णय घेणं तुमच्यासाठी कितपत कठीण होतं, आव्हानात्मक होतं?
नाही, एकदा
सगळ्या त्यागाची कुठतरी कदर केली गेली नाही असं वाटतंय का?
नाही, कसं आहे की त्यांनी जर एवढं कठीण मन करून जर आम्हाला हे केलं असेल तर मग आमची पण तयारी आहे ना.
सर, दोन प्रतिक्रिया आलेल्या आहेत. एक मनसेमधून जी यशवंत किल्लेदारांची प्रतिक्रिया आली की आमच्या पक्षाचं नुकसान झालेलं आहे तुमच्या जाण्याने, पण दुसरीकडे स्थानिक ठाकरे गटाचे आमदार आहेत बाजूचे दादर माहीमचे महेश सावंत म्हणतात की पाच पैशाचा फरक पडणार नाही धुरी गेले.
कसं आहे, तो खूप मोठा आमदार आहे आणि मला वाटते त्याला शेवटची टर्म आहे त्याची. तो आता पैसे गोळा करतोय. त्यांनी सीट विकून, जी सीट आहे ना वन नाईन्टी फोरची ती दोघांकडनंही पैसे घेतलेले आहेत त्यांनी. सदा सरवणकर यांच्याकडनं पण पैसे घेतलेत त्याने आणि सुनील शिंदे यांच्याकडनं पण घेतलेले आहेत. तो आता फक्त पाच वर्ष पैसे गोळा करायचे आहेत. एस आर ए ऑफिसमध्ये बसलेला असतो कंटिन्यू. त्याच्याबद्दल काय बोलणार? लोक ते सांगतायत तिकडे हा आमदार झालाय पण फोन नाही कोणाचे उचलत, काय नाही, भेटत नाही कोणाला, त्याच्याबद्दल काय बोलणार?
यशवंत शेवटचा यशवंत केदारांचा आरोप आहे की तुमच्यावरती तुम्ही पदासाठी
हिंदी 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 हिंदी. आज संतोष धुरी, जो महाराष्ट्र नवनिर्माण सेना के वर्ली के विभाग प्रमुख थे और महाराष्ट्र नवनिर्माण कर्मचारी कामगार सेना के महाराष्ट्र के वो महामंत्री, सरचिटणीस, जनरल सेक्रेटरी थे, ऐसे संतोष धुरी जी ने आज भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया है. पिछले ग्यारह वर्षों में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में सम्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने जिस प्रकार का विकास इस मुंबई शहर में किया है, क्रांतिकारक इस प्रकार के बदल या परिवर्तन उन्होंने मुंबई शहर में जो लाए हैं, अटल सेतु, कोस्टल रोड, मेट्रो, या जिस वर्ली का प्रतिनिधित्व संतोष धुरी जी करते हैं, उसी वर्ली में बी डी डी चाल में एक सौ साठ फुट के घर में रहने वाले मराठी आदमी को पाँच सौ साठ फुट का घर बनाकर देने का काम देवेंद्र जी ने किया है और वर्ली और दक्षिण मुंबई के मराठी आदमी को मुंबई से बाहर जाने से रोकने का काम जो उन्होंने किया है, उससे प्रभावित होकर आज संतोष धुरी जी ने इस विकास यात्रा में सम्मिलित होने के लिए भारतीय जनता पार्टी में प्रवेश किया है. संतोष धुरी जी ये पहले भारतीय विद्यार्थी सेना में, जो शिवसेना की स्टूडेंट विंग थी, उसमें थे. उसके बाद वो महाराष्ट्र नवनिर्माण सेना में थे. उनका जो खून है वो भगवा है.